मोदी सरकारच्या निषेधार्थ जळगावात काँग्रेस पार्टीचे आंदोलन. अधिक माहितीसाठी बघत रहा S F news Maharashtra.
आज जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मोदी सरकारच्या घृणास्पद अशा निर्णयाच्या विरोधामध्ये निदर्शने करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाचं कार्यालय असलेलं बी एस एन एलचं कार्यालय या ठिकाणी जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही निदर्शने करतोय. ज्या पद्धतीनं बेकायदेशीरपणानं आणि पक्षपातीपणा करून सूडबुद्धीने सन्माननीय आमच्या नेत्या सोनियाजी गांधी, सन्माननीय आमचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये बेकायदेशीर चार्जशीट दाखल करून त्यांच्या बदनामीचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आमचे काँग्रेसचे वृत्तपत्र असलेले नॅशनल हेरॉल्ड याची जी संपत्ती आहे तीही बेकायदेशीर आणि दादागिरी करून पद्धतीने जप्त केलेली. याचा जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने तीव्र शब्दामध्ये मोदी सरकारच्या विरोधात घोषणा देत आज आम्ही आंदोलन केलं.